दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चार महिन्यांपासून थकीत रक्कम न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पिंपळगाव बाजार समिती समोर ठिय्या आंदोलन केले. मात्र यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शेकडो शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन छेडले आहे. एका टोमॅटो आडत्याने जवळपास तीनशे शेतकऱ्यांची अडीच कोटी रुपये रक्कम थकवली असून चार महिन्यांपासून ती रक्कम न मिळाल्याने शेतकरी संतापले आहेत. शेवटचा पर्याय म्हणून शेतकऱ्यांनी आज पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समोरील मुख्य प्रवेशद्वारासमोर सकाळी आठ वाजल्यापासून आंदोलन सुरू केले. संतप्त शेतकऱ्यांनी या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
ज्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पाच महिन्यापासून तीन कोटी रुपये तीन द साधारण तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कोणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालतंय. मग आम्ही जरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही दोन तासापर्यंत आम्ही चार महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठली याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
आमचे चक्रा मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे, सभापतीकडे, तर चार महिन्यापासून ते आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत आहे. शिवाय आमचं आता अंत राहिला नाही, आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला, त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे.
जोपर्यंत आमचे पैसे मिळते नाही तोपर्यंत आम्ही या गेटवरून उठणार नाही.
ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता उठणार नाही.
अद्याप कोणताही तोडगा निघालेला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आता शेतकऱ्यांचा हा प्रश्न कधी सोडवला जाईल आणि याची दखल तरी लवकर घेतली जाईल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.